आत्मविश्वास, confidence म्हणजे काय? तुम्हाला काय वाटते? जो माणूस सर्वात जोरात बोलतो तो कॉन्फिडंट असतो? जो माणूस स्टेजवर उड्या मारतो तो कॉन्फिडंट असतो? की जो माणूस महागडे कपडे घालून मिरवतो तो कॉन्फिडंट असतो? नाही, ते फक्त दिखावा आहे. ती असुरक्षितता आहे जी आवाजाच्या मागे लपलेली आहे. खरा आत्मविश्वास शांत असतो. तो ओरडत नाही, तो फक्त असतो. तुम्ही कधी सिंहाला पाहिले आहे? सिंह जंगलाचा राजा आहे, पण तो सतत ओरडत नाही की मी राजा आहे, मी राजा आहे. त्याला गरज नाही. त्याची फक्त एक नजर पुरेशी असते. त्याचे फक्त चालणे पुरेसे असते. जेव्हा तो येतो तेव्हा जंगल आपोआप शांत होते. याला म्हणतात डेंजरस confidence, खतरनाक आत्मविश्वास. असा आत्मविश्वास जो कोणालाही हलवू शकत नाही. असा आत्मविश्वास जो कोणाच्याही मान्यतेची वाट पाहत नाही. असा आत्मविश्वास जो आतल्या शांततेतून येतो. मित्रांनो, आज आपण ज्या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत ते तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी नाही, ते तुम्हाला ट्रान्सफॉर्म करण्यासाठी आहे. आज आपण शिकणार आहोत की स्वतःचे स्पष्टीकरण देणे का थांबवायचे, लोकांच्या मतांची पर्वा करणे कसे सोडायचे आणि अशा नजरेने कसे बघायचे की समोरचा माणूस आपली नजर खाली करेल. हे पुस्तक कमकुवत मनाच्या लोकांसाठी नाही, हे त्यांच्यासाठी आहे ज्यांना आयुष्यात काहीतरी मोठे करायचे आहे, ज्यांना गर्दीचा भाग व्हायचे नाहीये, ज्यांना गर्दीचे नेतृत्व करायचे आहे. तयार आहात तुमच्या आतल्या सिंहाला जागे करण्यासाठी? चला तर मग सुरू करूया How to Become Dangerously Confident. अध्याय 1, आत्मविश्वासाचा भ्रम, the myth of confidence. आपल्याला लहानपणापासून खोटे सांगितले गेले आहे. आपल्याला सांगितले गेले आहे की आत्मविश्वास म्हणजे बहिर्मुखी असणे, सर्वांची गप्पा मारणे, पार्टीची जान असणे. पण हे खोटे आहे. आत्मविश्वास आणि बडबड यात फरक आहे. खरा आत्मविश्वास काहीही सिद्ध न करण्यामध्ये आहे. Confidence is the absence of the need to prove yourself. विचार करा, ज्या माणसाकडे खरोखर पैसे असतात तो पैशाचा बढाया मारतो का? नाही, तो शांत असतो. पण ज्याच्याकडे नवीनच पैसे आले आहेत तो ब्रँडचे लोगो दाखवत फिरतो. तसेच ज्या माणसाला स्वतःवर विश्वास आहे तो कोणालाही इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत नाही. त्याला माहीत आहे की तो कोण आहे आणि ते पुरेसे आहे. या पुस्तकात लेखक म्हणतात, "Real confidence is calm, it is steady." खरा आत्मविश्वास शांत असतो, तो स्थिर असतो. जेव्हा संकट येते तेव्हा खोटा आत्मविश्वास पळून जातो, पण खरा आत्मविश्वास तिथेच उभा राहतो, डोंगासारखा. तुम्हाला लाऊड होण्याची गरज नाही, तुम्हाला डेंजरस व्हायचे आहे. आणि डेंजरस माणूस तोच असतो ज्याला कोणाचीही भीती वाटत नाही, अगदी स्वतःच्या अपयशाचीही नाही. त्यामुळे आजपासून एक गोष्ट मनातून काढून टाका की तुम्हाला आत्मविश्वास दाखवण्यासाठी काहीतरी करावे लागेल. नाही, तुम्हाला फक्त काहीतरी असणे थांबवायचे आहे. ते म्हणजे गरजू असणे. जेव्हा तुम्ही लोकांच्या अटेन्शनची भीक मागणे थांबवता तेव्हा लोक आपोआप तुमच्याकडे आकर्षित होतात. हेच आत्मविश्वासाचे पहिले रहस्य आहे.
अध्याय 2, स्पष्टीकरण देणे थांबवा. Stop explaining yourself. तुम्ही कधी स्वतःला असे करताना पकडले आहे का? तुम्ही उशिरा आलात आणि तुम्ही 5 मिनिटे कारणे सांगत बसलात. अरे, ट्रॅफिक होते, मग गाडी पंक्चर झाली, मग हे झाले. किंवा तुम्ही एखादा निर्णय घेतला आणि तुम्ही मित्रांना समजावून सांगताय की तुम्ही तो का घेतला. मला वाटले की हे माझ्यासाठी चांगले आहे कारण. थांबा. Stop it. जेव्हा तुम्ही सतत स्पष्टीकरण देता, तेव्हा तुम्ही तुमची ताकद, पॉवर गमावता. तुम्ही समोरच्याला सांगत असता, मी जे केले ते योग्य आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आहे. प्लीज मला सांगा की मी बरोबर आहे. हे सबमिसिव्ह वागणे आहे. हे गुलामाचे वागणे आहे, राजाचे नाही. कॉन्फिडंट माणूस स्पष्टीकरण देत नाही, तो फक्त माहिती देतो. जर तुम्हाला उशीर झाला असेल तर फक्त म्हणा, "सॉरी, मला उशीर झाला, चला सुरू करूया." बस. कारणे देऊ नका. कारणे देणे म्हणजे स्वतःचा बचाव करणे, डिफेंडिंग. आणि जो स्वतःचा बचाव करतो तो कमकुवत असतो. जर तुम्ही एखादा निर्णय घेतला असेल तर म्हणा, "मी हे करायचे ठरवले आहे." जर कोणी विचारले का, तर म्हणा, "कारण मला ते योग्य वाटते." विषय संपला. तुम्हाला कोणालाही खुश करण्याची गरज नाही. तुम्हाला कोणालाही पटवून देण्याची गरज नाही. तुमचे आयुष्य, तुमचे नियम. लेखक एक चॅलेंज देतात. पुढचे 7 दिवस कोणतेही स्पष्टीकरण देऊ नका. नाही म्हणा आणि गप्प बसा. मला हे आवडले नाही म्हणा आणि गप्प बसा. सुरुवातीला तुम्हाला भीती वाटेल, समोरचा काय विचार करेल, तो रागावेल का? पण गंमत बघा, तो रागावणार नाही, तो तुमचा आदर करेल. त्याला वाटेल, या माणसाला स्वतःच्या निर्णयावर किती ठाम विश्वास आहे. स्पष्टीकरण देणे म्हणजे स्वतःची किंमत कमी करणे. जेव्हा तुम्ही स्पष्टीकरण देणे थांबवता, तेव्हा तुमची किंमत वाढते. तुमचे शब्द मौल्यवान होतात. लक्षात ठेवा, friends don't need an explanation and enemies won't believe it anyway. मित्रांना स्पष्टीकरणाची गरज नसते आणि शत्रू त्यावर विश्वास ठेवणार नाहीत. मग कोणासाठी स्पष्टीकरण देताय? अध्याय 3, अंतर्मनावर विजय. Master your inner voice. तुमचा सर्वात मोठा शत्रू कोण आहे? तुमचा बॉस, तुमचा स्पर्धक? नाही. तुमचा सर्वात मोठा शत्रू तुमच्या दोन कानांच्या मध्ये आहे, तुमचे मन, तुमचा इनर व्हॉइस. दिवसभर तुम्ही स्वतःशी काय बोलता? मी हे करू शकत नाही. मी किती मूर्ख आहे. लोक मला हसतील. माझ्यात काहीतरी कमी आहे. जर तुम्ही तुमच्या मित्राशी असे बोललात तर तो तुमचा मित्र राहील का? नाही. मग तुम्ही स्वतःशी असे का बोलता? तुमचे मन एक थर्मोस्टॅटसारखे आहे. ते तुमच्या आत्मविश्वासाचे तापमान सेट करते. जर तुम्ही स्वतःला सतत सांगत असाल की मी लूजर आहे, तर तुम्ही कितीही मोठे यश मिळवले तरी तुमचे मन तुम्हाला पुन्हा खाली खेचेल. आत्मविश्वास बाहेरून येत नाही, तो आतून येतो आणि तो तुमच्या सेल्फ टॉकमधून येतो. तुम्हाला तुमचे प्रोग्रामिंग बदलावे लागेल. जेव्हा तुमचे मन म्हणेल, हे खूप कठीण आहे, तेव्हा त्याला उत्तर द्या, हो, हे कठीण आहे, पण मी हे करू शकतो.
जेव्हा तुमचे मन म्हणेल, लोक काय म्हणतील, तेव्हा त्याला उत्तर द्या, लोकांचे काम आहे बोलणे, माझे काम आहे करणे. हे खोटे बोलणे नाही, हे स्वतःला सत्य आठवण करून देणे आहे. लेखक म्हणतात, "Your brain believes repetition." तुमचा मेंदू पुनरावृत्तीवर विश्वास ठेवतो. तुम्ही जे वाक्य 1000 वेळा स्वतःला सांगाल, ते वाक्य तुमचे सत्य बनेल. जर तुम्ही 1000 वेळा सांगितले की मी बावळट आहे, तर तुम्ही बावळट बनाल. आणि जर तुम्ही 1000 वेळा सांगितले की मी अनस्टॉपेबल आहे, तर तुम्ही अनस्टॉपेबल बनाल. एक प्रयोग करा. पुढचे 30 दिवस सकाळी उठल्यावर आरशात बघा आणि स्वतःला तीन गोष्टी सांगा. एक, मी स्वतःचा आदर करतो. दोन, मी कोणत्याही संकटाचा सामना करू शकतो. तीन, मला कोणाच्याही मान्यतेची गरज नाही. हे वेडेपणाचे वाटेल, पण हे काम करते. हे तुमच्या मेंदूचे वायरिंग बदलते. जेव्हा तुम्ही स्वतःशी आदराने बोलता, तेव्हा जग तुमच्याशी आदराने बोलते. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, तेव्हा जग तुमच्यावर विश्वास ठेवते. सुरुवात तुमच्यापासून होते, तुमच्या आवाजापासून होते. त्यामुळे त्या आवाजाला तुमचा शत्रू बनवू नका, त्याला तुमचा सर्वात चांगला मित्र बनवा. अध्याय 4, मान्यतेची भूक, Kill the need for approval. तुम्हाला माहीत आहे का की तुमचा आत्मविश्वास सर्वात जास्त कोण चोरतो? लोक नाही, लोक नाही, तुमची लोकांनी मला चांगले म्हणावे ही इच्छा, the need for approval. तुम्ही कपडे कोणासाठी घालता? स्वतःसाठी की लोक काय म्हणतील म्हणून? तुम्ही सोशल मीडियावर फोटो का टाकता? आनंदासाठी की लाईकसाठी? आपण एक परफॉर्मर बनलो आहोत. आपण सतत लोकांच्या टाळ्यांची वाट पाहत असतो. माझे काम चांगले झाले का? मी चांगला दिसतोय का? तुम्हाला मी आवडलो का? ही भूक, ही मान्यतेची भूक तुम्हाला गुलाम बनवते. ज्या क्षणी तुम्ही लोकांच्या मान्यतेवर अवलंबून राहता, त्या क्षणी तुम्ही तुमची रिमोट कंट्रोल त्यांच्या हातात देता. त्यांनी स्तुती केली की तुम्ही खुश, त्यांनी टीका केली की तुम्ही दुःखी. तुम्ही बाहुली आहात का? नाही, तुम्ही लीडर आहात आणि लीडरला टाळ्यांची गरज नसते. लीडरला आदर हवा असतो आणि आदर त्यांनाच मिळतो जे लोक स्वतःच्या अटींवर जगतात. लेखक म्हणतात, "No one owes you approval." कोणीही तुम्हाला मान्यता देण्याचे देणे लागत नाही आणि तुम्हालाही कोणाच्या मान्यतेची गरज नाही. जेव्हा तुम्ही ही भूक मारून टाकता, तेव्हा तुम्हाला एक वेगळंच स्वातंत्र्य मिळते. तुम्ही असे कपडे घालता जे तुम्हाला आवडतात. तुम्ही असे बोलता जे तुम्हाला सत्य वाटते. तुम्ही असे निर्णय घेता जे तुमच्या फायद्याचे आहेत. लोक म्हणतील, हा किती ॲरोगंट आहे, हा स्वार्थी आहे, हा कोणाचे ऐकत नाही. बोलू द्या, त्यांचे कामच आहे बोलणे. पण मनातल्या मनात ते तुमचा हेवा करतील. याला लोकांची भीती कशी वाटत नाही? हा इतका बिनधास्त कसा? जेव्हा तुम्ही लोकांच्या मान्यतेचा त्याग करता, तेव्हा तुम्ही डेंजरस बनता, कारण तुम्हाला कोणीही कंट्रोल करू शकत नाही, तुम्हाला कोणीही दुखावू शकत नाही. एक साधा नियम लक्षात ठेवा.
If you live for their acceptance, you will die from their rejection. जर तुम्ही त्यांच्या स्वीकारासाठी जगाल, तर तुम्ही त्यांच्या नकाराने मराल. त्यामुळे आजच ती दोरी कापून टाका आणि स्वतःचे मालक बना. अध्याय 5, शांततेची ताकद, the power of silence. तुम्हाला काय वाटते, ताकद कशात आहे? ओरडण्यात, भांडण्यात की शेवटचा शब्द बोलण्यात? नाही, खरी ताकद शांततेत आहे. जेव्हा कोणी तुमचा अपमान करतो, तेव्हा तुमची पहिली प्रतिक्रिया काय असते? तुम्ही चिडता, तुम्ही उत्तर देता, तुम्ही स्वतःचा बचाव करता आणि तिथेच तुम्ही हरता, कारण तुम्ही रिॲक्ट केले, तुम्ही तुमच्या भावनांचे नियंत्रण गमावले. पण विचार करा, कोणीतरी तुमचा अपमान केला आणि तुम्ही काहीच बोलला नाहीत. तुम्ही फक्त त्याच्या डोळ्यात पाहिले, शांतपणे, एक शब्दही न बोलता. आता काय होईल? तो माणूस अस्वस्थ होईल. त्याला वाटेल, याला फरक का पडला नाही? मी काही चुकीचे बोललो का? हा आता काय करेल? तुमची शांतता त्याला घाबरवेल. Your silence is louder than your words. लेखक म्हणतात, "Respond with silence, not emotion." भावनेने नाही, शांततेने उत्तर द्या. शांतता हे एक हत्यार आहे. ते समोरच्याला गोंधळून टाकते. ते दाखवते की तुम्ही अभेद्य आहात. जेव्हा तुम्ही शांत राहता, तेव्हा तुम्ही परिस्थितीचे नियंत्रण तुमच्या हातात घेता. बडबड करणारा माणूस नेहमी कमजोर दिसतो. शांत राहणारा माणूस नेहमी रहस्यमय आणि शक्तिशाली दिसतो. पुढच्या वेळी जेव्हा वाद होईल किंवा कोणी तुम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा एक प्रयोग करा. काहीही बोलू नका. फक्त 3 सेकंद त्याच्याकडे बघा आणि मग आपले काम चालू ठेवा. तुम्ही बघाल की न बोलताही तुम्ही जिंकला आहात. तुम्ही तुमची पावर स्वतःकडे ठेवली आहे. शांतता ही फक्त रिकामी जागा नाही, ती आत्मविश्वासाची गर्जना आहे. अध्याय 7, फळाची अपेक्षा सोडणे, डिटॅच फ्रॉम आउटकम्स. तुम्ही गीतेचा उपदेश ऐकला असेल, कर्म कर, फळाची अपेक्षा करू नकोस. हे फक्त आध्यात्मिक ज्ञान नाही, हे आत्मविश्वासाचे सर्वात मोठे रहस्य आहे. आपण confidence का गमावतो? कारण आपल्याला रिझल्टची भीती वाटते. जर मी नापास झालो तर? जर तिने मला नाही म्हटले तर? जर हा डील झाला नाही तर? जेव्हा तुम्ही रिझल्टला चिटकून राहता, तेव्हा तुम्ही डेस्पेरेट होता आणि डेस्पेरेट माणसाकडे आत्मविश्वास नसतो. त्याच्याकडे फक्त भीती असते. पण जेव्हा तुम्ही रिझल्टपासून डिटॅच होता, म्हणजेच झाले तर चांगले, नाही झाले तरी चांगले, तेव्हा जादू होते. तुम्ही मोकळेपणाने खेळता, तुम्ही बिंदास्त बोलता, तुम्ही रिस्क घेता आणि गंमत म्हणजे जेव्हा तुम्हाला रिझल्टची पर्वा नसते, तेव्हाच तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळतो. याला म्हणतात the law of detachment, विरक्तीचा नियम. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा पाठलाग करणे थांबवता, तेव्हा ती गोष्ट तुमच्याकडे येते. तुम्ही कधी पाहिले आहे, जेव्हा तुम्हाला पैशाची खूप गरज असते तेव्हा तो मिळत नाही आणि जेव्हा तुम्ही कामात मग्न असता, पैसाचा विचार करत नाही, तेव्हा तो आपोआप येतो. जेव्हा तुम्ही प्रेमाच्या मागे धावता, तेव्हा ते पळून जाते आणि जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता, तेव्हा जग तुमच्या प्रेमात पडते. लेखक म्हणतात, "Care less, get more." कमी काळजी करा, जास्त मिळवा. याचा अर्थ प्रयत्न सोडून देणे नाही, याचा अर्थ चिंता सोडून देणे आहे.
तुम्ही तुमचे 100% द्या, तयारी करा, मेहनत करा, पण एकदा बाण सुटला की तो कुठे लागेल याची चिंता करू नका. जर तुम्ही जिंकलात तर उत्तम, जर तुम्ही हरलात तर अनुभव. दोन्ही परिस्थितीत तुमचा फायदाच आहे. जेव्हा तुम्ही ही मानसिकता अंगीकारता, तेव्हा तुम्हाला हरवणे अशक्य होते, कारण तुम्ही हरण्याची भीतीच काढून टाकली आहे. तुम्ही एका खेळाडूसारखे जगता, जो जिंकण्यासाठी खेळतो पण हरण्याला घाबरत नाही, आणि तोच खरा डेंजरस खेळाडू असतो. अध्याय 7, सामर्थ्याची देहबोली, बॉडी लँग्वेज. तुम्ही कधी विचार केला आहे की तुम्ही न बोलताही लोकांशी बोलत असता? कसे? तुमच्या शरीराने, तुमच्या देहबोलीने. संशोधन सांगते की आपला संवाद 55% देहबोलीवर अवलंबून असतो, फक्त 60% शब्दांवर. म्हणजेच तुम्ही काय बोलता यापेक्षा तुम्ही कसे उभे राहता हे जास्त महत्त्वाचे आहे. कॉन्फिडंट माणसाची देहबोली कशी असते? ती जागा व्यापणारी असते. जेव्हा एखादा घाबरलेला माणूस खोलीत येतो, तो स्वतःला आकुंचून घेतो. खांदे झुकलेले, हात खिशात किंवा बांधलेले, पाय जुळवलेले. तो शरीराने सांगत असतो, मी इथे नाहीये, मला बघू नका. पण जेव्हा एखादा डेंजरस कॉन्फिडंट माणूस येतो, तो जागा व्यापतो. त्याचे पाय रुंद असतात, त्याचे खांदे मागे असतात, त्याची छाती उघडी असते. तो शरीराने सांगत असतो, ही जागा माझी आहे. तुम्हाला जर तुमचा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर मनाची वाट पाहू नका, शरीरापासून सुरुवात करा. 1. ताठ उभे रहा, स्टँड टॉल. तुमच्या डोक्याला कुणीतरी दोरीने वर ओढत आहे अशी कल्पना करा.
तुमचा कणा सरळ ठेवा. जेव्हा तुम्ही ताठ उभे राहात, तेव्हा तुमच्या मेंदूला सिग्नल जातो की मी शक्तिशाली आहे. 2. हात मोकळे ठेवा. Open hands. हात बांधू नका, हात खिशात घालू नका. हात मोकळे ठेवणे हे मोकळेपणाचे आणि धैर्याचे लक्षण आहे. हे दाखवते की तुम्हाला कशाचीही भीती नाही, तुमच्याकडे लपवण्यासारखे काही नाही. 3. हालचाल संथ करा. Slow down. घाबरलेला माणूस भरभर हालचाल करतो. तो सतत इकडे तिकडे बघतो, तो पेनशी खेळतो. पण राजा कधीही घाईत नसतो. त्याची हालचाल संथ आणि नियंत्रित असते, कंट्रोल्ड असते. जेव्हा तुम्ही मान वळवता, तेव्हा ती सावकाश वळवा. जेव्हा तुम्ही चालता, तेव्हा प्रत्येक पाऊल मोजून टाका. संथ हालचाल म्हणजे नियंत्रण आणि नियंत्रण म्हणजे सत्ता, पॉवर. तुमचे शरीर हे तुमचे पहिले हत्यार आहे, त्याला धार लावा. जेव्हा तुम्ही एखाद्या योद्ध्यासारखे उभे राहाल, तेव्हा तुम्हाला योद्ध्यासारखे वाटेल. अध्याय 8, नजरेतली ताकद, आय कॉन्टॅक्ट. डोळे हे आत्म्याचा आरसा असतात आणि डोळे हे आत्मविश्वासाचे बॅरोमीटर असतात. तुम्ही एखाद्याच्या डोळ्यात किती वेळ पाहू शकता यावरून कळते की तुमच्यात किती दम आहे. जेव्हा तुम्ही कोणाशी बोलता आणि तुम्ही नजर चोरता, खाली बघता, इकडे तिकडे बघता, तेव्हा तुम्ही काय सांगता? मी घाबरलो आहे, मी काहीतरी लपवत आहे, मी तुमच्यापेक्षा कमी आहे.
पण जेव्हा तुम्ही थेट डोळ्यात पाहता, तेव्हा तुम्ही सांगता, मी इथे आहे, मी तुमचे ऐकतोय आणि मी तुम्हाला घाबरत नाही. डेंजरस आय कॉन्टॅक्ट कसा करायचा? 1. नजर हटवू नका. जेव्हा संभाषण सुरू असते तेव्हा समोरच्याच्या डोळ्यात बघा. सतत नाही, ते विचित्र वाटेल, पण किमान 80% वेळ. जेव्हा तुम्हाला विचार करायचा असेल तेव्हा वर किंवा बाजूला बघा, पण खाली बघू नका. खाली बघणे हे शरणागतीचे लक्षण आहे. 2. स्मित हास्य. फक्त रोखून बघू नका, ते आक्रमक वाटेल. तुमच्या डोळ्यात एक शांतता आणि मैत्री असू द्या. स्माइझिंग, डोळ्यांनी हसणे. 3. शेवटपर्यंत टिकून राहा. जेव्हा संभाषण संपते किंवा जेव्हा समोरचा गप्प बसतो तेव्हा लगेच नजर हटवू नका. अजून एक सेकंद बघा आणि मग सावकाश नजर फिरवा. हा एक सेकंद तुमचा प्रभाव दुप्पट करतो. आय कॉन्टॅक्ट ही एक सवय आहे, ती सरावाने येते. उद्या जेव्हा तुम्ही रस्त्यावरून जाल तेव्हा अनोळखी लोकांच्या डोळ्यात बघा. ते नजर हटवेपर्यंत बघा. अर्थात हे आदराने करा, भांडण करण्यासाठी नाही. तुम्हाला जाणवेल की 90% लोक नजर हटवतात, कारण 90% लोकांमध्ये आत्मविश्वास नसतो. तुम्ही त्या 10%मध्ये या जे नजर मिळवू शकतात. जेव्हा तुम्ही जगाच्या डोळ्यात डोळे घालून बघता तेव्हा जग तुमच्यासमोर नतमस्तक होते. अध्याय 9. नाही म्हणण्याची कला, the art of saying no. नाही हा शब्द जगातील सर्वात छोटा पण सर्वात शक्तिशाली शब्द आहे. पण आपल्याला हा शब्द बोलायची भीती वाटते. का? कारण आपल्याला वाटते की लोक दुखावले जातील. आपल्याला वाटते की आपण संधी गमावू. आपल्याला चांगले व्हायचे असते. पण लक्षात ठेवा, if you don't respect your own time, no one else will. जर तुम्ही स्वतःच्या वेळेचा आदर केला नाही तर कोणीच करणार नाही. जेव्हा तुम्ही नको असलेल्या गोष्टींना हो म्हणता तेव्हा तुम्ही स्वतःच्या महत्त्वाच्या गोष्टींना नाही म्हणत असता. जेव्हा तुम्ही मित्रांच्या पार्टीला हो म्हणता जी तुम्हाला आवडत नाही, तेव्हा तुम्ही तुमच्या विश्रांतीला किंवा कामाला नाही म्हणता. कॉन्फिडंट माणूस नाही म्हणायला घाबरत नाही.
त्याला माहीत आहे की त्याचे नाही हे त्याच्या होला किंमत देते. जर तुम्ही सर्वांना हो म्हणत असाल तर तुमच्या होला काहीच किंमत नाही, ती स्वस्त आहे. नाही कसे म्हणायचे? 1. स्पष्टपणे, क्लिअरली. गोल गोल फिरवू नका. बघू, जमेल का ते असे म्हणू नका. सरळ सांगा, नाही, मला हे जमणार नाही. 2. कारण न देता. आपण आधीच शिकलो आहोत, स्पष्टीकरण देऊ नका. नाही हे एक पूर्ण वाक्य आहे. 3. आदराने. उद्धट होऊ नका. मला विचारल्याबद्दल धन्यवाद, पण मी हे करू शकत नाही, हे पुरेसे आहे. जेव्हा तुम्ही नाही म्हणता तेव्हा तुम्ही बाउंड्रीज म्हणजेच सीमा सेट करता. तुम्ही लोकांना सांगता की तुमच्या आयुष्यात काय चालते आणि काय चालत नाही. आणि लोक अशा माणसाचाच आदर करतात ज्याच्याकडे बाउंड्रीज आहेत. ज्याचे दरवाजे सर्वांसाठी उघडे आहेत त्याच्या घरात कोणीही कचरा टाकून जातो. पण ज्याचे दरवाजे बंद आहेत तिथे लोक परवानगी घेऊन येतात. त्यामुळे नाही म्हणायला शिका. तुमचा वेळ वाचवा, तुमची ऊर्जा वाचवा आणि त्या गोष्टींसाठी हो म्हणा ज्या खरोखर तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. नाही म्हणणे हा स्वार्थ नाही, तो स्वाभिमान आहे. अध्याय 10. अस्वस्थतेला मिठी मारा.
तुम्हाला आत्मविश्वास का नाहीये? कारण तुम्ही कम्फर्ट झोनमध्ये अडकला आहात. तुम्ही फक्त तेच करता जे सोपे आहे. तुम्ही फक्त त्यांच्याशीच बोलता जे ओळखीचे आहेत. तुम्ही फक्त तिथेच जाता जिथे सुरक्षित वाटते. पण सत्य हे आहे की growth begins at the end of your comfort zone. तुमची वाढ तिथे सुरू होते जिथे तुमची सोय संपते. जर तुम्हाला डेंजरस व्हायचे असेल तर तुम्हाला अस्वस्थ व्हायला शिकावे लागेल. भीती वाटत आहे तरीही करा. पाय थरथरत आहेत तरीही पुढे जा. लेखक म्हणतात, "Do one thing every day that scares you." रोज एक अशी गोष्ट करा जी तुम्हाला घाबरवते. अनोळखी व्यक्तीशी बोला, कोल्ड शॉवर घ्या, स्टेजवर जा, एखाद्याला नाही म्हणा. जेव्हा तुम्ही अस्वस्थतेचा सामना करता तेव्हा तुमचे मन कडक होते. तुम्हाला कळते की अरे, मी घाबरलो होतो, पण मी मेलो नाही, मी जिवंत आहे. ही जाणीव तुम्हाला शक्ती देते. तुम्ही अँटी फ्रॅजाईल बनता. म्हणजेच जितके संकट येईल तितके तुम्ही मजबूत व्हाल. लोक कम्फर्ट शोधतात, लीडर चॅलेंज शोधतो. कारण त्याला माहीत आहे की हिरा कोळशाच्या खाणीतच बनतो आणि तोही प्रचंड दाबाखाली. जर तुमच्या आयुष्यात प्रेशर नसेल तर तुम्ही फक्त कोळसा राहाल. हिरा बनायचे असेल तर प्रेशरला मिठी मारा. अध्याय 11, कमतरता स्वीकारा. तुम्ही तुमचे दोष लपवता का? तुम्हाला भीती वाटते का की लोकांना तुमच्या चुका कळतील? माझे इंग्रजी चांगले नाही, मी दिसायला चांगला नाही, माझे शिक्षण कमी आहे. जेव्हा तुम्ही तुमचे दोष लपवता तेव्हा तुम्ही लोकांना एक हत्यार देता. ते कधीही ते हत्यार तुमच्या विरुद्ध वापरू शकतात. पण जेव्हा तुम्ही तुमचे दोष स्वीकारता तेव्हा तुम्ही ते हत्यार निकामी करता. टायरियन लॅनिस्टरचे एक प्रसिद्ध वाक्य आहे, "Never forget what you are, the rest of the world will not. Wear it like armour and it can never be used to hurt you." तू कोण आहेस हे कधीही विसरू नकोस, जग विसरणार नाही. त्याला चिलखतासारखे अंगावर घाल, म्हणजे कोणीही तुला दुखावू शकणार नाही. जर तुमचे इंग्रजी कच्चे असेल तर लपवू नका. हो, माझे इंग्रजी कच्चे आहे, पण माझे काम पक्के आहे. आता समोरचा काय बोलेल त्याची बोलती बंद. जेव्हा तुम्ही स्वतःच्या कमतरतांवर हसता तेव्हा कोणीही तुमच्यावर हसू शकत नाही. परफेक्ट बनण्याचा प्रयत्न करू नका. परफेक्शन हा एक भ्रम आहे. ऑथेंटिक, खरे बना. लोकांना परफेक्ट लोक आवडत नाहीत, त्यांना खरे लोक आवडतात, ज्यांच्यात दोष आहेत पण जे त्या दोषांना घाबरत नाहीत. तुमच्या जखमा, स्कार्स लपवू नका. त्या तुमच्या लढाईच्या खुणा आहेत. त्या दाखवतात की तुम्ही लढला आहात आणि तुम्ही जिंकला आहात. अध्याय 12, एक खतरनाक तू, the dangerous you. आपण प्रवासाच्या शेवटी आलो आहोत, पण हा शेवट नाही, हा तुमचा पुनर्जन्म आहे. आता तुम्ही ते राहिले नाही जे तुम्ही सुरुवातीला होतात. तुम्ही स्पष्टीकरण देणे थांबवले आहे. तुम्ही लोकांच्या मान्यतेची भूक मारली आहे. तुम्ही शांततेची ताकद ओळखली आहे आणि तुम्ही स्वतःच्या कमतरता स्वीकारल्या आहेत. आता तुम्ही डेंजरस आहात. डेंजरस म्हणजे हिंसक नाही, डेंजरस म्हणजे ज्याला कोणीही थांबवू शकत नाही.
जगाला अशा लोकांची भीती वाटते आणि जगाला अशा लोकांचा आदरही वाटतो. तुम्ही आता गर्दीचा भाग नाही आहात. तुम्ही आता एकटे चालण्यास तयार आहात. आणि लक्षात ठेवा, सिंह नेहमी एकटा चालतो, मेंढ्या कळपाने चालतात. तुमचा आत्मविश्वास हा तुमचा कवच आहे आणि तुमचे काम ही तुमची तलवार आहे. आता तुम्हाला कोणाच्याही परवानगीची गरज नाही. तुम्हाला कोणाच्याही सपोर्टची गरज नाही. तुम्ही स्वतःसाठी पुरेसे आहात. You are enough. उठा आणि जगाला दाखवून द्या की तुम्ही कोण आहात. ओरडून नाही, शांतपणे, तुमच्या कृतीने, तुमच्या यशाने. Be dangerous, be confident, be you. निष्कर्ष. मित्रांनो, How to Become Dangerously Confident हे पुस्तक नाही, ही एक जीवनशैली आहे. आज आपण जे शिकलो ते एका दिवसात होणार नाही. हा सराव आहे, रोजचा सराव. उद्या जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेव्हा या गोष्टी आठवा. 1. स्पष्टीकरण देऊ नका. 2. नजरेत नजर मिळवा. आणि सर्वात महत्त्वाचे, स्वतःचा आदर करा. जर तुम्हाला हा सारांश आवडला असेल तर तो तुमच्या त्या मित्रासोबत शेअर करा ज्यांना याची गरज आहे आणि कमेंटमध्ये लिहा, "I am dangerous", मी खतरनाक आहे. या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आपण फक्त पुस्तके वाचत नाही, तर स्वतःला घडवतो. भेटूया पुढच्या ऑडिओबुकमध्ये. तोपर्यंत शांत रहा, ठाम रहा आणि खतरनाक रहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.